की सरकार हा शंभर टक्के प्रश्न मार्गी लावणार आहे.
मार्गी लावायला लावायचा.
हो.
पण माझं ऐकताय का माहिती लावायला लावायचा. तुमच्यासोबत कोण बसली?
ताई सहा महिने झाले आम्ही सगळे प्रयत्न करतोय. तुम्हाला नवीन बुटं घेऊन द्यावे लागतील आम्हाला.
हो.
घेतलेत आमचे बुट.
पुढे गेली ना की नक्की घेऊन दे.
तर सहा महिने झाले सगळे विद्यार्थी सातत्यानं प्रयत्न करतायत. काल सहा वाजता मुलं एअरपोर्टवर जाऊन बसली होती पावसातून भिजत. दहा वाजेपर्यंत अकरा अकरा वाजेपर्यंत अकरा वाजता सीएम ची भेट झाली. सीएम साहेबांनी सांगितलं की तुमचा प्रश्न मार्गी लागलेला आहे आणि तुम्ही काही काळजी करू नका निवांत जाऊन झोपा. विद्यार्थी आमचे झोपले आणि आज सरकारने आणि आयोगाने मिळून काय कुठलं नोटिफिकेशन काढलं आम्हाला? तर हा सगळ्यात मोठा दुर्दैव आहे की सीएम साहेबांनी कसा गोळीगत धोका दिला कसा?
गुलीगत
तर गोलीगत धोका चालणार नाही. हे विद्यार्थी ॲग्रिकॉस आणि समस्त MPSC करणारे विद्यार्थी आहेत. हे विद्यार्थी गोलीगत धोका सहन करत नाहीत गोलीगत धोका देतात. तर हे सगळे विद्यार्थी ईर्षेला पेटलेले आहेत. हे विद्यार्थी आजपासून काय? आजपासून हे संघर्षाला विद्यार्थी जात आहेत आणि जोपर्यंत नोटिफिकेशन येत नाही तोपर्यंत आम्ही हलणार नाही. तर आमचं एकच mission
नोटिफिकेशन नोटिफिकेशन.
एकच mission एवढंच बोलतो. आणि जे आता शेवटचे काय बोलतील त्यांनी आवर्त घ्यावं आणि संघर्षाला सुरुवात.
अक्षय दादा एक मुद्दा एक एक मुद्दा सांगा की आम्हाला जर्मनीत नको भारतातच जॉब पाहिजे.
हा. हा.
ते जे चाललंय ना त्यांचं की जर्मनीत पाठवायचंय आयबीपीएस देऊ द्या आणि भारतातच जॉब करू द्या.
हा.
हे एक सांगा यांना.
शंभर टक्के शंभर टक्के शंभर टक्के पाहिजे. शेवटचं भाषण बोलू. हा.